नमस्कार, N24 JINTUR न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. श्री संत हरिबाबा महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह व भव्य दिव्य असे कुस्तीचे दंगल आयोजित करण्यात आले होते. अनेक वर्षापासून चालत असलेली यात्रा भरत असते. लोहगाव हे अर्धे पंढरपूर मानल्या जाणारे असून श्री संत हरिबाबा महाराज ठाकूरबुवा यांच्या पुण्यतिथीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह झाले. लोहगावमध्ये रोज 2 वेळा महाप्रसाद, कीर्तन सोहळा यामुळे गावकऱ्यांना भक्तिमय वातावरणाचा आनंद मिळाला. दिनांक 16 जानेवारी 2025 रोजी भव्य दिव्य जंगी कुस्तीचे आयोजन विनोद भैया मित्र मंडळ व समस्त गावकरी मंडळ लोहगाव यांनी केले. राज्यातील अनेक जिल्ह्यातील यात्रेनिमित्त पहलवान उपस्थित झाले असून भव्य निकाली 2 लाख रकमेची कुस्ती इनाम व मानाचा गदा महान भारत केसरी व जमदाळे व उत्तर महाराष्ट्र केसरी योगेश पवार यांची जंगी कुस्ती चालू होती. तर माऊली जमदाळे यांनी बाजी मारली असून रोख रक्कम 2 लाख इनाम व मानाचा गदा देऊन माऊली जमदाळे यांच्या भव्य असं सत्कार माजी जिल्हा परिषद सदस्य सखारामजी लोहगावकर व कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक तथा लोहगाव नागरीचे उपसरपंच विनोद भैया लोहगावकर, समस्त गावकरी मंडळी यांच्या हस्ते करण्यात आले. हजारोंच्या संख्येत या यात्रेत व कुस्ती दंगलीत अनेक उपस्थित होते. राहुल मगरे यांची ही रिपोर्ट आपण पाहूया.
किल्ले तोडले. वा वा वा, वाजवा की टाळ्या. याला किल्ले तोडले म्हणतात बरं का. किल्ले तोडले ह्याला म्हणतात. किल्ले तोडून माऊली जमदाडे निघून गेला. जिल्हा आणि सोलापूर शहर एकत्र निवड चाचणी आहे. हा माऊली जमदाडे सोलापूर जिल्ह्यातला, सिकंदर शेख सोलापूर जिल्ह्यातला, बाला दादा शेळके सोलापूर जिल्ह्यातला. अहो कितीतरी पोरं टॉप लेवलची सोलापूर जिल्ह्यातली आहे. टॉप लेवलचे पैलवान. भारतामध्ये जो जीता वही सिकंदर गंगावेस तालमीतलाच आणि हा माऊली जमदाडे गंगावेस तालमीतलाच. प्रकाश बनकर गंगावेस तालीम कोल्हापूर. 9 टायटल गदा आहेत गंगावेस तालमीला महाराष्ट्र केसरीच्या. बोलवू नका विनंती. आणि ज्यांना बीपी शुगर आहे त्याने जागा सोडा.
आणि आपल्या घरामध्ये एखादा तयार करा, खुणगाठ बांधा. मी लोहगावच्या कुस्ती मैदानाला गेलो आणि मनामध्ये खुणगाठ बांधली, माझ्या सुद्धा घरात एखादा तयार करणार म्हणा. तयार करा, एक बजरंगबली, एक हनुमान तयार करा, एक माऊली जमदाडे तयार करा, एक योगेश पवार तयार करा. किती दिवस दुसऱ्यांचं कौतुक करायचं? बरोबर का? इनामदार असतात. आणि खिचडी खाल्ल्याशिवाय कोणी खिचडी करण्यात आलेली आहे. पैलवान केशव सळे मराठा शाळेत जावं सांगितलंय. मराठा शाळेत. हो, चला.
सर्व पैलवानाला सूचना, आपण कृपया सर्वांनी खिचडी खाल्ल्याशिवाय पुढे जाऊ नये. भोजन.
हा कार्यक्रम समजा त्यांना माहिती आहे.
इकडं स्टेजवर आता जास्त येऊ नका कोणी. सर्व हो, पोलीस प्रशासन, आपण थांबा तिथं. सर्वांना.
माजी सभापती पंचायत समिती, वा, मानाचा फेटा बांधला जातो आपल्याला. आमदार खासदार व्हायचं सोपं आहे, पण ग्रामपंचायत सदस्य सरपंच व्हायचं लय अवघड आहे. कारण त्या लाटेमध्ये कोण बी आमदार आणि कोण बी खासदार. बाहेर नाही धोका दे. कुस्ती करा. दोघांना सूचना, 2 लाख रुपयाने मानाची चांदीची गदा मैदानात फिरायला लागली. श्री संत हरिबाबा महाराज केसरी 2025 लोहगाव. काय पट्टा चमका लागलाय हो. शाबास, शाबास.
सर, आपण लोहगावमध्ये विजयी झाला आहात, याबद्दल आपण काय सांगाल?
खूप भारी वाटलं. खूप प्रतिसाद भेटला मला लोहगावमध्ये आणि खूप जनतेनं खूप प्रेम दिलं, खूप छान वाटलं. मी इथली आज गदा घेऊन चाललोय, त्यामुळे खूप खूप भारी वाटलंय.
Okay, thank you sir.